नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली लोकसभेचे रणांगण आता जवळ येत आहे. थोड्याच दिवसात आचारसंहिता लागेल, मात्र अधिकृत उमेदवारी जाहीर होत नसल्यामुळे सर्व पक्षांचे कार्यकर्ते विचलित होताना दिसत आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी संभ्रमात आहे. त्यातच भाजपमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला आहे. खासदार संजय काका पाटील यांची सांगली लोकसभा मतदारसंघावर चांगलीच पकड आहे. मात्र पृथ्वीराज देशमुख की संजय काका असा कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेला भाजपतर्फे कोणाची उमेदवारी असेल हे आत्ताच सांगणे कठीण आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा मतदारसंघ म्हणून नेहमीच येथील नागरिकांनी पसंत केला आहे. मात्र 2014च्या मोदी लाटेत सर्व चित्र पालटलं आणि येथे संजय काका पाटील हे कमळ या चिन्हावर निवडून आले. खासदारकीचे स्वप्न बघितलेले विशाल पाटील या वेळेला काँग्रेसच्या चिन्हावर लढतील आणि विजय संपादन करतील असा काँग्रेस कार्यकर्त्यांना विश्वास वाटत आहे. असं जरी असलं तरी मागील इलेक्शनमध्ये गोपीचंद पडळकर यांनी चांगलीच टक्कर दिली होती. तसेच आता पैलवान चंद्रहार पाटील रिंगणात उतरणार अशी चर्चा असल्यामुळे या वेळेला कोणाचं पारडं जड होईल व सांगली लोकसभेवर विजयी उमेदवार भाजपचा का काँग्रेसचा का आणि कोणी असेल हे आत्ताच सांगता येत नाही. असं जरी असलं तरी विशालदादा पाटील यांचा सर्वे चांगला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महाविकास आघाडी की महायुती हे येणारा काळच ठरवेल. एकंदरीत संजय काका पाटील, विशालदादा पाटील, पैलवान चंद्रहार पाटील यांच्यातील काट्याची लढत मात्र येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळेल हे निश्चित आहे. संजय काका पाटील यांचं लोकसभेचं तिकीट फायनल असं काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. ही गोष्ट पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी बोलून सुद्धा दाखवली आहे. माझा पाठिंबा संजय काका पाटील यांनाच असेल असं पालकमंत्री बोलले आहेत. मात्र पृथ्वीराज देशमुख हे लोकसभेसाठी भाजपकडून इच्छुक आहेत व त्यांचाही एक दबाव गट आहे हे मान्य करावे लागेल. एकंदरीत काय अंतर्गत गटबाजीचा फायदा या वेळेला कोणाला होईल हे येणारा काळच ठरवेल.